नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आता भरपूर महिलांचं एक कॉमन स्वप्न असतं, ते म्हणजे आपला चेहरा सुंदर असावा, कुठल्याही प्रकारचे चेहऱ्यावरती काळे डाग नसावे, पिंपलचे डाग नसावे किंवा मग Vangache dag देखील नसावे, असं प्रत्येकाला वाटत असतं. म्हणून आपण त्यासाठी भरपूर वेगवेगळ्या क्रीम देखील वापरतो, भरपूर पार्लरमध्ये ट्रीटमेंट करतो किंवा मग इतर काही गोष्टींचा वापर करून त्या घालवण्याचा प्रयत्न देखील करतो. परंतु अजिबातच ते जर डाग जर जात नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खरंच खूप खास ठरणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी घरगुती पद्धतीने एक रेमेडी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामुळे तुमची स्किन अगदी ग्लोविंगसुद्धा दिसणार आहे, सोबतच जेवढे काही चेहऱ्यावरती डागडब्बे असेल ते सुद्धा निघणार आहे. चला भेट तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर या ठिकाणी सर्वात आधी आपल्याला घ्यायचं आहे एक प्लास्टिकची वाटी. आणि एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, शक्यतो आपण ज्या काही स्किनच्या रेमेडी तयार करत असतो ना त्यामध्ये आपल्याला नेहमी प्लास्टिकची वाटीच यूज करायची आहे, दुसरी स्टीलची वगैरे वाटी आपल्याला यूज करायची नाही आहे. आणि बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे ती म्हणजे व्हॅसलीन, जी की आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असते आणि नसेल तर दहा रुपयाला कुठल्याही दुकानात तुम्हाला ही इझिली मिळून जाईल. आता हीच व्हॅसलीन जर आपण नुसती डायरेक्टली चेहऱ्यावरती लावली तर तिचा एवढा काही फारसा रिझल्ट आपल्याला बघायला मिळत नाही, पण ज्याबरोबर आपण काही ज्या गोष्टी असतात त्या जर या व्हॅसलीनसोबत जर मिक्स करून जर लावला ना, नक्कीच तुमच्या चेहऱ्यावरचे जे डाग असतील किंवा Vangache dag असतील, पिंपलचे डाग असतील ते निघण्यास खूप मदत होणार आहे. तर बघा, सगळ्या ज्या गोष्टी आहे तुम्हाला व्यवस्थित बघायच्या आहे, एकही गोष्ट स्किप करायची नाही आहे, तरच तुम्हाला याचा व्यवस्थित रिझल्ट बघायला मिळेल. आणि बघा, यामध्ये मी अजून एक गोष्ट ॲड करत आहे ती म्हणजे ॲलोवेरा जेल. तुमच्याकडे ॲलोवेरा जेल नसेल, फ्रे फ्रेश ॲलोवेरा असेल तर तीसुद्धा तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकता. आणि बघा, जी व्हॅसलीन घेतले अगदी त्यामध्येच आपल्याला ह्या गोष्टी ॲड करायच्या आहे. अगदी थोड्या प्रमाणामध्येच मी या ठिकाणी ॲलोवेरा जेलसुद्धा ॲड केलेला आहे आणि नक्कीच तुम्हाला यापासून फायदा होणार आहे. कुठल्याही प्रकारचे स्किन तुमची असेल तर प्रत्येक स्किन टोनवरती तुम्ही हे लाय लावू शकतात, याने कुठलाही साईड इफेक्ट होत नाही, तसेच जे डाग डब्बेसुद्धा लवकर निघतात. तर बघा, अजून एक गोष्ट आपल्याला यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे मध. आता मध जर नसेल तर तुम्हाला ते नक्कीच आणावं लागेल, कारण तुम्हाला सर्वांना माहीतच आहे जे मध आहे ते स्क्रबिंगचं काम करतं, म्हणजे आपल्या चेहऱ्यावरती जेवढी काही डेड स्किन असेल किंवा मग जे टॅनिंग असेल ते रिमूव्ह करण्याचं हे मध खूप जास्त महत्त्वाचं काम करत असतं. त्यामुळे आपल्याला मध स्किप करायचं नाही आहे आणि सर्व गोष्टी आपल्याला व्यवस्थित म्हणजे मेजरमेंट घेण्याची सुद्धा गरज नाही, अगदी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये मी या ठिकाणी ॲड केलेलं आहे. त्यानंतर बघा, आपल्याला अगदी थोड्या प्रमाणात कॉफीसुद्धा टाकायची आहे. आता कॉफी पावडर जी आहे ती तुमची माझी अशी थोडीशी घट्टसर झाली होती, तुम्ही पावडर फॉर्ममध्ये असेल तुमच्याकडे कॉफी तर तीसुद्धा टाकू शकतात. आणि बघा अशा पद्धतीने सर्व गोष्टी टाकल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ रोजच घेऊन येत असते. आणि बघा सर्व गोष्टी ज्या आहे व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायच्या आहे. आणि त्यानंतर अजून काही गोष्टी आपल्याला यामध्ये टाकायच्या आहे ज्या की आपल्या घरातच अवेलेबल असतात. तर बघा मी या ठिकाणी फेसवॉश ॲड करत आहे. आता तुमच्याकडे जर फेसवॉश नसेल तर तुम्ही साधा शॅम्पूसुद्धा यामध्ये टाकू शकतात, काहीच अडचण नाही आहे. आता मी या ठिकाणी मम ममा अर्थचा जो फेसवॉश आहे तो यामध्ये टाकत आहे, ज्यामध्ये व्हिटॅमिन सी तसे टर्मेरिकसुद्धा ॲड केलेली असते. आणि हा चेहरा वॉश करण्यासाठी देखील तुम्ही यूज करू शकतात. जर तुम्हालाही असं कॉम्बो पॅक जर हवा असेल तर मी मेशोवरतून घेतलेला आहे. मला तीनचा सेट जो आहे मिळालेला आहे. तुम्हाला जर हवा असेल तर याची जी लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही हा घेऊ शकतात. आणि बघू शकतात अशा पद्धतीने फेसवॉश टाकल्यानंतर व्यवस्थित सर्व गोष्टी आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहे. आता मी ममाअर्थचा फेसवॉश डेली यूज करते, कारण काय होतं की त्यामध्ये व्हिटॅमिन सी असल्यामुळे जेवढं काही टॅनिंग असतं किंवा पिगमेंटेशन असतं ते रिमूव्ह होण्यास खूप जास्त मदत मदत होते. म्हणून मी या ठिकाणी ममाअर्थचा जो फेसवॉश आहे ती यूज करत असते. बाकी आपल्याला ज्या रेमेडी आहेत तीसुद्धा डेली म्हणजे असं तुम्हाला जेव्हा कधी वेळ मिळेल त्यावेळेस तुम्हाला हे लावायचं आहे. सोबतच मी या ठिकाणी खोबऱ्या तेलसुद्धा ॲड केलेलं आहे. जे पॅराशूट ऑइल असतं आपलं तेच आपल्याला वापरायचं आहे, दुसरं कुठलं ऑइल आपल्याला यामध्ये टाकायचं नाही आहे. पॅराशूट ऑइल नसेल तर स्किप केलं तरीही चालेल, पण शक्यतो पॅराशूट ऑइलच आपल्याला यूज करायचं आहे. त्यानंतर सर्व गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठकुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल आणि मला तुमचे आभार मानण्याची संधी देखील मिळेल. तर बघा आता आपली या ठिकाणी जी रेमेडी आहे ती तयार करून झाली आहे, परंतु आता याचा यूज कसा करायचा ते देखील बघणं तेवढंच महत्त्वाचं असतं, नाहीतर काही साईड इफेक्ट वगैरे सुद्धा होतात. तर बघा आपल्याला व्यवस्थित आपला जो चेहरा आहे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे, कुठल्याही प्रकारचा मेकअप चेहऱ्यावरती ठेवायचा नाही आहे. आणि त्यानंतर आपल्याला हा जो पॅक आहे हा फेस पॅक आपल्याला चेहऱ्यावरती अप्लाय करायचा आहे. आता तुम्ही याचा वापर आठवड्यातून दोन ते तीन वेळासुद्धा करू शकतात आणि तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही रोज देखील लावलं तरीही चालेल. यामुळे कुठलाही साईड इफेक्ट होत नाही, कारण यामध्ये आपण सर्व ज्या गोष्टी आहेत त्या नॅचरल गोष्टी यामध्ये ॲड केलेल्या आहे आणि जे मध टाकलेलं आहे ते अगदी स्क्रबिंगचं काम खूप व्यवस्थितपणे करते. आणि आता मधामुळे काय होतं की मध आणि व्हॅसलीन ज्यावेळेस एकत्र येते त्यावेळेस जे काही टॅनिंग असतात, पिगमेंटेशन असतात ते खूप लवकर रिमूव्हसुद्धा होतात. आणि बघा व्यवस्थित आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचं आहे. पंधरा ते दहा ते पंधरा मिनटं आपल्याला व्यवस्थित चेहऱ्यावरती याला सुकाय म्हणजे असंच ठेवायचं आहे. आणि दहा ते पंधरा मिनटानंतर फ्रेश असा स्वच्छ पाण्याने, थंड पाण्याने चेहरा वॉश करून घ्यायचा आहे. आणि बघा, हे मध टाकल्यामुळे अगदी चिकट असा लेयर तयार होतो, जो की आपल्या चेहऱ्यासाठी खूप म्हणजे प्रोटीनयुक्तसुद्धा असतो. त्यामुळे तुम्ही डेली जरी हा पॅक लावला तरीही तुमच्या स्किनला छान glowing skin तुमची होणार आहे. सोबतच सगळे काही डाग धब्बे असेल ते सुद्धा दूर होणार आहे. आणि हे हा पॅक लावताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे सर्क्युलर मोशनने आपल्याला चेहऱ्याची व्यवस्थित अशी मालिशसुद्धा करायची आहे. यामुळे ब्लड सर्क्युलेशनसुद्धा व्यवस्थित होतं. सोबतच आपल्याला दिवसातून भरपूर असं पाणीसुद्धा प्यायचं आहे. ज्यावेळेस आपण भरपूर पाणी पितो ना, त्यावेळेस आपली तब्येतसुद्धा मेंटेन राहते, सोबतच आपली स्किनसुद्धा खूप छान ग्लो होते आणि सोबतच जे काही पिगमेंटेशन किंवा पिंपल्स येत असतील किंवा पिंपलचे डाग असतील ते सुद्धा लवकरात लवकर रिमूव्हसुद्धा होतात. आणि बघा, व्यवस्थित आता दहा ते पंधरा मिनटं याला चेहऱ्यावरती असंच ठेवायचं आहे. वीस मिनटं ठेवलं तरीही चालेल. स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा आहे आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. एकदा जरी याचा यूज केला ना तरीही तुम्हाला रिझल्ट बघायला मिळणार आहे. आणि माझी स्किन तुम्ही बघू शकता सुरुवातीला कशी होती आणि आता कशी झालेली आहे. रिझल्ट तुमच्यासमोर आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. आणि बघू शकतात मी अगदी जवळून तुम्हाला माझा जो चेहरा आहे तो दाखवण्याचा प्रयत्न करते. एकही तुम्हाला पिगमेंटेशन किंवा मग काहीच डार्क सर्क सर्कल वगैरे सुद्धा दिसणार नाही, कारण रेग्युलरली जर या फेस पॅकचा जर यूज केला तर तुमचीसुद्धा स्किन अशा पद्धतीने ग्लोविंग आणि टाईटने टाईट आणि दुसरी गोष्ट म्हणजे विदाऊट पिगमेंटेशन होऊ शकते. आणि नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास मित्रपरिवारात शेअर करा. Bye bye.